मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या या डवऱ्यांवरती पाणी टाकायला आलेलो आहे. तर आता हे बघा, हे इकडलं जे पाणी हे मला थोडंसं खराब वाटत आहे, कारण याच्यामध्ये ना जी कोले आहेत ही कोले याच्यामध्ये उतरतात आणि हे इकडलं चांगलं आहे. तर मित्रांनो, आज आपण बरेच मित्रांनी आपल्याला म्हणजे विचारलं होतं का मित्र तू नाव सांगत नाही तुमच्या गावाचं आणि ह्या जंगलाचा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला म्हणजे या माझ्या परिसराचं आणि जंगलाचं नाव सांगणार आहे. तर मित्रांनो, मी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका आणि जुन्नर तालुक्यातून 35 किलोमीटर माझं गाव आहे. माझ्या गावाचं नाव हातवीज आहे आणि आमच्या या माझ्या गावाच्या भोवतीने दुर्गादेवीचं एक जंगल आहे, तोंडारीचं एक जंगल आहे आणि ढाकोबाचं जंगल आहे. ह्या तिन्ही जंगलामध्ये आपण पक्ष्यांना आणि प्राण्यांना पाण्याची सोय करतोय. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी आपली भेकरं पाणी पितात. आता बरेच मला वाटतं 8 दिवस झाले असेल आपण भेकर पाणी प्यायला आले का नाही हे आपण पाहिलं नाही, कारण आपण या ठिकाणी पाणी ओतून जातोय. तर चला मित्रांनो, आज पाहूयात आपल्या या ठिकाणी आपली ती भेकर कंपल्सरी पाणी प्यायला येतात का, हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण यासाठी टाकलेत, बरेच मित्रांनी पण आपल्याला विचारलं होतं का तुम्ही हे दगड आतमध्ये का टाकतात. तर मित्रांनो, हे दगड टाकायचं कारण एकच आहे, हे जे सफेद दिसत आहे हे रानच्या जनावरांना हे धोक्याचं वाटते, त्याच्यामुळे ते पाणी पित नव्हती, त्याच्यामुळे त्यांना सवय लागावं म्हणून आपण ही दगड ठेवली होती. आणि दुसरं एक, ज्यावेळेस आपण हे दगड आतरतोय त्यावेळेस ही पाखरं जी आहेत ही आंघोळ करतात, कारण खोल जर असलं तर पक्षी त्याच्यामध्ये उतरत नाही, त्याच्यामुळे आपण हे दगड टाकलेले. तर आता हे पाणी ना हे आपण थोडक्यात काढून टाकणार आहे, कारण हे पाणी खराब झालं आहे. त्याने आपलं डवरं पूर्ण भरून ठेवा आपण पाणी.